नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. पुढच्या काही दिवसांचा हवामानाचा अंदाज जाणून घेतात. पुढे चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन नक्कीच प्रेस करा. आज जर बघितलं, आज राज्यामध्ये दुपारच्या सुमाराला दक्षिण महाराष्ट्रामध्ये त्याचप्रकारे पश्चिम महाराष्ट्रात पाऊस पडण्याचा अंदाज आहे. सोलापूर, लातूर, अकलूज, सांगली, रत्नागिरी, पुणे, नाशिक, अहमदनगर, मुंबई, पालघर या भागात पाऊस पडण्याचा अंदाज. याच प्रकारे दक्षिणेकडे देखील पणजीच्या भागात पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. याच काळामध्ये वाशिम, शेगाव, अमरावती, नागपूर, चंद्रपूर या भागात तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज राहणार आहे. गोंदिया जिल्ह्यात देखील तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. याच काळामध्ये बघितलं, उद्या जवळपास दुपारी 2 वाजेच्या दरम्यान राज्यामध्ये पावसाचा जोर बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. यामध्ये बघितलं, सोलापूर असेल, सांगली, सातारा, पुणे, मुंबई, पालघर, नाशिक, अहमदनगर, संभाजीनगर, शेगाव, अमरावती या भागात पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. पूर्व भागात तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज राहणार आहे. 13 तारखेला बघितलं, 13 तारखेला देखील राज्यामध्ये या ठिकाणी 13 तारखेला बघितलं, पश्चिम भागामध्ये पावसाचा जोर राहणार आहे. नाशिक, मुंबई, कोल्हापूरच्या भागात पाऊस पडण्याचा अंदाज आहे. पूर्वेकडे पावसाचा जोर काही ठिकाणी कमी होण्याचा अंदाज आहे.